कोल्हापूरसाठी भाजपची चाचपणी, उमेदवार बदलाच्या हालचालींना वेग. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील विद्यमान जागा या शिंदे गटाकडे असल्याचे सांगितले जात असले तरी भाजपकडून वरिष्ठ स्तरावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडे घेण्याच्या हालचालींना वेग आला असून भाजपने या मतदारसंघात लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची चाचणी सुरू केली आहे. भाजपच्या हालचालीमुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदारांना बदलण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपकडून आतापर्यंत 5 जणांशी संपर्क साधण्यात आल्याचे कळते. त्यातील एक महाविकास आघाडीतील चर्चेतील उमेदवार आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेतून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल नाराजी असल्याचे सांगितले जात आहे. तर भाजपकडून कोल्हापूर किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आलेला होता. यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ कोणाकडे जाणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी विद्यमान खासदारांनाच उमेदवारी मिळण्याचे संकेत असल्याचे जाहीर केले असले तरी भाजपकडून अंतर्गत हालचाली वाढल्या आहेत. पक्षातील प्रभावी, अनुभवी आणि सक्षम उमेदवार निवडण्यासाठी प्राथमिक स्तरावर चाचणी केली असल्याचे सांगितले जाते. त्यामध्ये राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक आणि भाजपचे नेते समरजित सिंग घाटगे यांच्या नावाची देखील चाचणी करण्यात आली होती. दरम्यान अलीकडच्या काळात महाविकास आघाडीच्या उमेदवार ठरल्यानंतर भाजपकडून धक्कातंत्र वापरले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऐनवेळी उमेदवारांची घोषणा करत महाविकास आघाडीची अडचण करण्याची रणनीतीही भाजपने आखली असल्याचे सांगितले जाते. केंद्रीय पातळीवरून महाविकास आघाडीतील चर्चेत असलेल्या इच्छुक उमेदवारासोबत भाजपने चर्चा केल्याची माहिती आहे.